संघटनेचा बावन मुळे साहेब तुम्हाला या लोकांना न्याय द्यावा लागेल आणि यांना सामावून घ्यावं लागेल डी ग्रुप मध्ये एवढं मी एक सायन्टिस्ट या नात्याने तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की हे पंधरा दिवसापासून इथं बसलेले आहे माझ्या आता पाऊस येऊन राहिला उन्हाळा उन्हाळ्या ऊन पण तापून राहिली हे घरून मुलं बाळं सोडून इथं आले आहे हे तुम्ही यांच्या मुलाबाळाचा विचार करा कारण की मुलं बाया इथं बसले आहे त्यांचे मुलं शाळेमध्ये चालले नाही आहे आणि शेतकरी नुकसान झालं आहे हे जे आम्ही आहे त्यांची पाणी पाणी होत म्हणून आमची जे मासे आहे मी माझे दोन शब्द संपवतो मला तुम्ही जे बोलावला मला मान सन्मान दिला त्याबद्दल मी फार फार आभारी आहे आणि माझा स्वतःचा या संरक्षेला या तुमच्या कामाला पाठिंबा राहील आणि मी तुमच्या <प्राथ> <तुम्छा। प्राथ> <तुम्छा। प्राथ> <तुम्छा। प्राथ> गेल्या दिवसापासून संविधान उपोषण सुरू आहे काय सांगाल परिचय ऍक्च्युली माझं नाव डॉक्टर उमेश वावरे मी वैज्ञानिक होतो बाहेर देशामध्ये सायंटिस्ट होतो आता इथे मी सोशल वर्क करतो मला जेव्हा माहीत पडलं की कोतवाल संघटनेची पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा पंधरा दिवसापासून इथं उपोषण सुरू आहे पण इथं आतापर्यंत कोणी म्हणजे जे रिस्पॉन्सिबल पर्सन आहे माननीय देवेंद्रजी फडणवीस असो की माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे सर सा, असो यांनी कोणी यांना व्हिजिट केली नाही किंवा के यांचा मार्ग सोडण्याचा प्रयत्न केलेला नाही आज नागपूरमध्ये बावनकुळे साहेब असतात पण यांनी कमीत कमी महाराष्ट्राच्या आमच्या माता बहिणी आल्या आहेत त्यांच्यासाठी तुम्ही भेट जर देत नसाल तर हे सरकार खरंच संवेदनशील आहे का आणि यांच्या हे आज गरीब लोक आहे शेतकऱ्यांचे मुलं आहे आज पाण्या पावसामध्ये इथे बसले आहे आज यांच्या मागण्या जर तुम्हाला मान्य करायच्या नाही तर मग तुमच्या महाराष्ट्र किंवा देश कसा चालेल इथे भेट दिलेली आहे या उपोषण स्थळाला तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ता सुद्धा आहात बावनकुळे साहेब हे नागपूरचे पालकमंत्री आहेत महसूल मंत्री आहेत काय वाटते तुम्हाला यांची दखल का घेत नाही ते आता ऍक्च्युली कसं आहे माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब हे पालकमंत्री आहे आणि महसूल मंत्री आहे बरोबर नाही हे सगळ्या महाराष्ट्राचे आहे पण त्यांनी आतापर्यंत दखल घ्यायला पाहिजे होती पण त्यांना कसं वाटते की ही संघटना कमजोर आहे किंवा त्यांच्या मागे तेवढं पाठबळ नाही आहे त्याच्यामुळे ते निग्लेक्ट करत आहे पण आज मला सांगा त्यांच्या स्वतःचा मुलगा किंवा स्वतःची मुलगी जर कोतवाल असती तर ते माझं आले असते का सांगा ना तुम्ही आज महाराष्ट्र शासनाजवळ पैसा नाही तसा हा पैसा नाही तुम्ही लाडकी बहिणीला पैसा देऊन राहिले आज शेतकऱ्या मालाला भाव देऊन राहिले जेव्हा लाडकी बहिणीने मागणीच नाही केली तर तुम्ही पंधराशे रुपये देत आहे आणि आज आमचे कोतवाल बंधू ते जाऊन सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतात म्हणजे कोतवालाच्या सोबत राहतात त्याच्यासोबत लाड्या सोबत राहतात ग्रामपंचायत जो ग्रामसेवक आहेत त्यांच्या सोबत राहतात आणि त्या लोकांना तुम्ही चतुर्थ श्रेणीमध्ये घेत नाही म्हणजे तुम्ही जे गरीब आहे जे म्हणजे दिव्यांग आहे किंवा जे वंचित आहे या लोकांना तुम्ही कोथ लोकांना सुख सोयी पासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही करत आहे असं माझं बोलणं आहे महाराष्ट्र राज्य महसूल शोक संघटना अध्यक्ष नामजराव शिंदे आमची मागणी ही जी आहे गेले साठ वर्षापासून मागणी आहे चालू देळूरला आंदोलन केले नागपूरला आंदोलन केलेलं आहे मुंबईला सुद्धा आंदोलन केलेलं आहे पण आमचं आंदोलन जे होणार होतं या पूर्वीचं आंदोलन पंधरा दिवसाचं हे राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्या निवासस्थानी होणार होतं पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी आम्हाला परमिशन न दिल्यामुळं आम्ही इथं संविधान सभागाती बस आहे गेले पंधरा दिवसापासून आम्हाला कुठलाही शासनाचा माणूस आमच्या भेटीला आला नाही एका आमच्या भगिनी लहान मुलांना घेऊन सुद्धा उभे आहेत सर्व मन धरून पार आमचे महाराष्ट्रातून बानाकोपऱ्यातून लोक या आंदोलनासाठी उपस्थित राहतात पूर्ण म्हणजे राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील शाटाऊन तालुके सर्व राज्यातील महसूल सेवक आज संघ संपामध्ये उतरलेला आहे आज आम्हाला काही मला आता व्हॉट्सअपवर कळत आहे की दामणगाविके तुम्ही पंचनाम्यासाठी हजर व्हा अतिवृष्टी झालेले हे शासनाने असे निदर्शना दिले पण मी संघटनेच्या वतीने सर्व मसूल सेवांना हे देतो की तुम्ही कुठल्याही पंचनामा न करता इथंच आपल्या आंदोलनासाठी बसावं मी त्यांना शासनाच्या विरोधात आम्ही काम करणार आहे महाराष्ट्रामध्ये किती म्हणजे सत्याहत्तर श्रेणी कोतवाल असतील बारा हजार सातशे सदोस मसूल येत आमचे किती वर्षापासून तुमची मागणी आहे साठ वर्षापासून आमच्या मागणी आहे मानधन किती भेटत आता मानधन आम्हाला पंधरा हजार आहे किती हवं हो आम्हाला वर्ग चार मध्ये किंवा फोर क्लास मध्ये येते की आमचं हो बघताय ना सर्व तुम्ही सध्या कंत्राटी पद्धतीवर आहात मानधनावर कंत्राटी मानधनावर तर काय बॉन्ड वगैरे असतं का गव्हर्नमेंटच्या जवळ मानधनावर पोलीस पाटील आणि हा मानधनावर केलेले आहेत मानधनावर असतय काही म्हणजे किती किती वर्षापासून म्हणजे तुम्ही पोटवान म्हणून काम करत आहात आणि तुमचा जो मानधन आहे तो वाढवीस गेला नाही मी बावीस वर्षापासून काम करतोय मसूल शेवक म्हणून अजूनही तुमचा वाढलेला नाही टप्प्याटप्प्याने आहे शासनाने पण एकदम असं जे आता आम्हाला मी ज्यावेळी जॉईन झालो तेव्हा अठराशे दहा रुपये होता त्यानंतर पाच हजार झाला त्यानंतर साडेसात हजार झाला आणि आता डायरेक्ट पंधरा हजार केला आणि मागच्या वर्षी आम्ही ज्यावेळेस आंदोलन निघलं तर आज जवळजवळ त्याला वर्ष झालं सव्वीस नऊ लाच त्यावेळेस आम्हाला त्यांनी काय केलं की दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला पंधरा टक्के वाढ करण्यात येईल दहा टक्के त्यावेळेस आम्हाला अजून पंधराशे रुपये मिळणार आहेत त्यामध्ये तुम्हाला किती हवं मान्य आम्हाला फोर क्लास मध्ये द्या म्हणून आम्हाला मानधन नाही आम्हाला फोर क्लास मध्ये आमच्या सगळ्या त्यातल्या मिळेल आम्हाला चतुर्थ श्रेणी चतुर्थ श्रेणीच पाहिजे आम्हाला तुम्हाला मानधन नको मानधन नको फोर क्लास मध्ये घ्या म्हणून शासन सेवेमध्ये तुम्हाला समाज करून द्या ही तुमची मागणी शासन शेवेमध्ये चतुर्थ श्रेणीमध्ये जर तुम्हाला समाविष्ट केलं नाही तर या उपोषणाचं काय आम्ही पुढं संघटना ठरून तीव्र पद्धतीचं आंदोलन करणार आहे आम्ही कुठे करणार या इथंच नागपूर नगरीमध्ये अधिवेशन आहे नागपूरला अधिवेशन आमचं कंटिन्यू आंदोलन चा चालू राहणार आहे जोपर्यंत आमची फोर क्लास मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन आमचं काय सर्व चालू ठेवणार आहे संघटना अध्यक्ष रवींद्र बोटेल काय सांगाल पंधरा दिवस पासून आहात तुम्ही आज पंधरावा दिवस सुरू आहे आज आम्ही एकच मागणी घेऊन राज्यभरातील महसूल सेवक हो या नागपूरमध्ये महसूल मंत्री सी सीएम साहेब सुद्धा इथलेच हे असून सुद्धा पंधरा दिवसापासून आमची कोणतीही दखल घेतलेली नाही आणि आम्हाला एकच आहे की आम्ही चतुर्सेनी घेतल्याशिवाय नागपूर नगरी सोडणार नाही राज्यभरातील महसूल सेवक एकच गॅस देऊन इथं जमा झालेले आहेत की आता वेळ झालेली आहे आर्या पारची लढाई लढू पण चतुर्शनी घेऊ आणि चतुर्सेनी घेऊनच आम्ही ही नागपूर नगरी सोडू जिल्ह्यातून उमरखेड तालुक्यातून कृष्ठ मंडळातून आलेली आहे माझं गाव आहे काय सांगाल उपोषणावर उपोषणात आमची एकच मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणी हवी आहे किती वर्षापासून तुम्ही या सेवा देत आहात मला दहा वर्ष झाली तर किती मानधन भेटत आम्हाला मानधन पंधरा हजार भेटते काय मागणी आहे आता आता चतुर्थ श्रेणीच मागणी फक्त आणि फक्त चतुर्थ श्रेणीच हवी आहे आमचं पंधरा हजारामध्ये काहीच होत नाही काय म्हटलं सरिता म्हणाली गडचिरोली जिल्ह्यातून आले गडचिरोली जिल्ह्यातून आले काय सांगाल कुपोषणाला तुम्ही आलेले आहात आम्हाला फक्त चतुर्थ श्रेणी आमचं पंधरा हजार मध्ये काही भागत नाही आम्हाला राज्य समन्वयक महाराष्ट्र राज्य आम्ही मागील पंधरा दिवसापासून इथे आमच्या चतुर्शुनी मामी जी आहे ते रिटून धरलेली आहे व हे आमचं उपोषण जे आहे ते बेमुदत आहे ज्यावेळेस कामाची बारी येते त्यावेळेस शासन आम्हाला शासकीय कर्मचारी आहे असे संबोधित करतो सर्व याच्यामध्ये आमचं सेवा पुस्तक आहे साहेब आमच्याकडे सेवा पुस्तक आहे शासकीय कर्मचाऱ्या सेवा पुस्तक असतं परंतु ज्यावेळेस आम्ही आमचा अधिकार हक्क मागतो आमचे कोतवाल ज्यावेळेस रिटायर होतात साहेब त्यावेळेस आम्हाला भीक मागायची वेळ येते आम्हाला एकही रुपया आमच्या पदरामध्ये पडत नाही त्यावेळेस जे रिटायर झाल्याच्या नंतर कोतवाल दारोदारी बसून भीक मागून राहिलेला आहे गावखड्यामध्ये ज्यावेळेस पडती परिस्थिती आहे मुलं बळ त्यांना पुसत नाही त्यावेळेस आधार आर्थिक आधार हवा असतो परंतु शासन आम्हाला फक्त वापरून घेतात जीवनभर व त्यानंतर पुन्हा एक महत्वाची सांगायचा विषय म्हणजे आमची शासन एक प्रकारे ठट्टा करत आहे आम्हाला चप्पल भत्ता म्हणून फक्त दहा रुपये देऊन आलेले साहेब कारण दहा रुपयात कोणती चप्पल येतात महत्व महसूल मंत्री साहेब मुख्यमंत्री साहेब आम्हाला सांगा तुम्ही कोणत्या दुकानात चप्पल भेटतात ते दहा रुपयाची आम्ही त्या दुकानात जाऊ आणि ते चप्पल घेऊन येऊ कारण दहा रुपयात ही चप्पल मिळत नाही शासन आमची एक प्रकारे तोंडाला पाणी पुसण्याचे कामं करून राहिलेले आहे एक प्रकारे गरीब लोकांची ठट्टा करून राहिलेली आहे त्यामुळे शासनाला मी एकच विनंती करतो की आम्हाला चतुर्श्रेणी बहाल करून चतुर्श्रेणी कर्मचाऱ्याचा दर्जा बहाल करून आम्हाला मानधन नको आहे साहेब एक रुपयाही मानधन वाढ नको आहे आम्हाला आम्हाला पाहिजे फक्त जगण्याचा अधिकार त्याकरिता आम्ही संविधान चौकात इथे बसलेला आहोत आणि आम्ही आम्हाला जोपर्यंत तो अधिकार मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आहोत हेच आमचं मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री साहेबांना सांगणं आहे